जमलेले सर्व बौद्ध अनुयायी, आपल्या सर्वांना प्रथमतः या ठिकाणी सप्रेम जयभीम करतो. भारतीय संविधानाचे शिल्पकार, थोर समाज सुधारक, निस्सीम ग्रंथप्रेमी, या भारताचे भाग्यविधाते, तसेच अर्थतज्ञ, ऊर्जा आणि जल संसाधनाचे संशोधक, अभ्यासक, एक झुंजार पत्रकार, संपादक, लेखक, तसेच विज्ञानाचे विचाराचे परिवर्तन घडवून आणणारे थोर समाजसेवक, क्रांतीसूर्य, अद्वितीय आणि असामान्य असे प्रज्ञासूर्य. किती उपमा आपण देऊ शकतो, जेवढ्या उपमा देतो तेवढ्या कमी आहेत. असे महिलांच्या प्रगतीसाठी, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या प्रगतीसाठी आपले प्राण अर्पण करून, अहोरात्र अभ्यास करून, मेहनत करून समाजाच्या हितासाठी आणि या देशाच्या भल्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपलं योगदान दिलं ते योगदान आपण इतकं अद्वितीय आणि इतकं असामान्य आहे की आपण कोणीही विसरू शकत नाही. अशा या महान महामानवाचे जयंतीच्या निमित्ताने, एकशे चौतीसव्या त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे साहेब आणि संपूर्ण देहूरोड पोलीस स्टेशनच्या वतीने मी आपल्या देहूरोड वासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला खूप खूप या ठिकाणी धन्यवाद देतो. खूप उत्साहाने आणि खूप आनंदाने या ठिकाणी आपण सुरक्षिततेच्या भावनेने आणि खूप शांतताप्रिय मार्गाने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं या ठिकाणी आपण पालन करावं. शिस्तीनं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिले, त्यांनीच कायदा बनवला. अशा आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण कुठेही गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचं वर्तन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खूप छान आणि चांगल्या पद्धतीने आपण एक आदर्शवादी जयंती या देव देहूरोडमध्ये आपण साजरी करूयात. त्यासाठी देहूरोड पोलीस आपल्यासाठी सक्षम आहेत एवढी आम्ही देहूरोड पोलीस स्टेशनकडनं आपल्याला ग्वाही देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. सप्रेम जय भीम.